नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलुरू या ठिकाणचे असलेले कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांद्याची आवक आणि भावात काय बदल झाला लासलगाव, त्यानंतर या ठिकाणी बघितलं कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलुरू या ठिकाणचे लाईव्ह अपडेट आपण बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून जेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन होऊ शकता बेंगलोर कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक 6 मे 2024 रोजीचे या ठिकाणची आवक 270 कांदा गाड्यांची झाली, जवळपास 54,170 बॅगामधून. तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, गोळा कांदा 2600 ते 2800 रुपयापर्यंत विकतो आहे. बिग कांदा 2300 ते 2500, मोकळ कांदा 2100 ते 2300, मिडियम कांदा 1900 ते 2100, गोल्टा कांदा 1500 ते 1800, गोल्टी कांदा 700 ते 1100. सेल ओके आहे. 100 किलोप्रमाणचे हे बाजारभाव आहे आणि या ठिकाणी कडक ऊन सध्या चालू असल्याचं या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती यशवंतपुरा मार्केट यार्डातून आलेली महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आपण बघत आहात पुणे लोकल कांद्यासाठी आवक 16,362 63 क्विंटलची दाखल झालेली आहे. कमीत कमी 800, जास्तीत जास्त 2200, सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव त्या ठिकाणी सुद्धा चालू आहे. त्यानंतर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी MH गोळा 2100 ते 2200, MH 1 number कांदा 1900 ते 2000, MH 2 number कांदा 1600 ते 1800, MH गोल्टी कांदा 800 ते 1100, MH Chopra W खाद 900 ते 1400, सफेद पांढरा कांदा आज या ठिकाणी 1800 ते 2200 रुपयापर्यंत चालू आहे. आणि या ठिकाणी बघितलं खरीपाच्या तोंडावर खतं महागली, खताचे भाव वाढले आहे. 10-26-26 जुने भाव 1470 होते, आता 1700 रुपयापर्यंत गेले आहे. 24-24-0 या ठिकाणी 1700 रुपयापर्यंत झाले आहे. सुपर फॉस्फेट 500 रुपयापासून ते 600 रुपयाची या ठिकाणी झालेली आहे, भावात वाढ झालेली आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणचे मार्केट तुम्ही जसं की बघत आहात, कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2301, सरासरी 1700. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया आपण असे माहिती. धन्यवाद.